पुढचे पुढचे.
थोडंसं आम्हाला एकदा व्हिज्युअल.
साहेब, तुम्ही.
एकच मिनिट, एक मिनिट.
साहेब, तुम्ही घ्या. हो, तुम्ही घ्या. हा, सचिन, सचिन, सचिन.
साहेब, कोणतं झाड आहे ते?
अननस.
शूटिंगमध्ये.
त्यांना त्यांच्या
आम्ही बघितलं नव्हतं म्हणून विचारलं.
ते त्यांना
मागे सेन्सर मागे आहे सचिन सर.
काय अननस पण लागणार.
काजू आहे पण.
हो, काजू भरपूर आहे आणि काजू त्या डोंगरावर पण लावलाय पूर्ण.
हा. एखादी फणसाची कोयरी जरी काढून कच्ची भाजी मला भाजीला मला उद्या होईल.
हा, ते हे काढ ना.
एकच, हा एकच कच्चा काढा.
कच्चा काढ एक मोठा पण पिकलेला, पिकेल असं टाक.
पिकलेला नसतो.
पिकलेलं नाही आहे.
एक मोठा दे, एक मोठा काढ आणि भाजीला काढ. फिरायला लागलाय.
पण हे
हे पिकलेला कुठे आहे दुसरा? नाना दे पिकलेला चिकू खायला. नाना, एक चिकू द्या ना खायला. हातावर पहिला.
कुठला पिकलाय का?
पाणी दे, पाणी दे.
मामा, इकडे आहे, इकडे आहे पिकलेला त्याच्याकडे.
आजी.
हो.
काकूंची शेती सुद्धा.
लाल फणस पण आहे आपल्याकडे.
लाल गड आहे तिथे.
हो.
उगाच दिला.
दुसरा काय?
म्हणून म्हटलं उगाच दिला, इतकं गोड आहे.
घ्या ना साहेब, टेस्ट घ्या.
माकडं खातो तसं खातो.
कॉफी पासूनचे सगळे प्रयोग साहेबांनी केलेले आहेत.
स्ट्रॉबेरी.
कॉफी पण आहे.
अजित.
कॉफी बनव.
अजित.
कॉफी पण आहे.
नको.
म्हणजे म्हणतात ना, या जमिनीत सुद्धा हेही फुल म्हणजे येऊ
नाही नाही, याच जमिनीमध्ये आहे ते, दुसरीकडे नाही.
म्हणजे लाल
इथे जी आहे ना.
सफरचंद तर लागतच नाही कुठे.
सफरचंद.
कुठेच नाही.
सफरचंद लागले बघितले ना तुम्ही?
हो, बघितले ना, मागच्या वेळीच बघितले.
सफरचंदचे फोटो दाखव ना नाना.
आता लागले.
आकार वेगळाच आहे.
तो असं पुढे आता
आता. अजून मोठा होणार.
फुलतो, मोठा.
असं होणार, बोला. फणस काढला काय?
हो, काढला.
चला चला, आल्यासारखा फणस मिळाला.
आता तुती देतो खायला.
हं?
तुती, मलबेरी.
हा, तुती आमच्याकडे नील मल्हारची आई आहे ना, तुतीची झाड.
त्यांना ताक पाहिजे साहेब पत्रकारांना.
ताक हा बरं, ताक आहे.
साहेबांच्या फार्म हाऊसमध्ये नानांनी
चिकूचा आणि ह्याचा घेतला आस्वाद म्हणून.
नाना नावाचे माकड आले.